त्याला म्हणतात
आणि इच्छा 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 डावलण्याचा प्रयत्न मंजितचा, पण सिकंदरा सिकंदर कधी काय करत सांगता येत नाही.
पंच गहना करणार.
त्याला माहित आहे सिकंदर म्हणजे काय आग आहे ती. हा कुठे जाऊ लागला, कुठं धूर निघाला हे बी कळायचं नाही. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणाची तुफानी लढत चालू. सिकंदर आणि मंजीत वाघाच्या काळजानं लढायला लागलेल्या आहे. या सिकंदरचा विजय रथ अजून कोणी रोखता आला नाही. आणि खलोन निघाला सिकंदर आणि चार जवळजवळ 117 किलो उचलायला लागतंय बघा सिकंदर. ओ ओ बस. पैसा फिट्ट म्हणायला लागले पळशीकर, पैसा फिट्ट. राजेंद्र विलास पवार त्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज आहे. पुढल्या वर्षी अजून 5 लाखाची कुस्ती लावा म्हणतात, येतो म्हणताय. हो, 5 लाखाची कुस्ती लावा म्हणतात, येतो म्हणताय. राजेंद्र पवार सेठ हात वरती करावं. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. एक थोर देणगी जाते. जनमानसाचं किती प्रेम आहे बघा राजेंद्र पवार सेठ.
खेळ चांगला आहे म्हणजे.
सिकंदरना पकड मजबूत केलेला हो आणि गदालोट गदालोट लावण्याचा प्रयत्न मंजीतचा, फिर भी पकडा गया. शिकार करने को चला गया था, शिकार बन गया. याचं नाव कुस्ती आहे. कधी काही घडत सांगता येत नाही. कुस्तीत कोण विजय आणि कोण पराभूत होईल सांगता येत नाही. शाश्वत खेळा, दोन पायाचा माळा हरजीत चालू असत्या. आणि घुटना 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 आत्मा अंगावरती येण्याचा चान्सेस ज्यादा आहे. डेंजर पोझिशन वरती कुस्ती आणि मंजितचा पाय पकडलेला आणि आत्मा अंगावरती. हो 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 हो, नाही, एक लंगी भरली सिकंदरना, एक लंगी भरली सिकंदरना. काय वादळी कुस्ती चालू आहे. जर पळशीचा आदर्श मैदान वाटलं असेल तर सर्वांनी हात वरती करून टाळ्या करा. सर्वांनी हात वरती करून ही पळशी करा. उत्तर भारतात येणारे पैलवान सगळेच काही तसे नसतात, काही खट्टे पिन असतात, पाची गोष्ट सारखी नाही. काही काही माणसं म्हणतो की उत्तर भारतात जोडलं की तसंच आणलं असेल पत्रा गाडीत गाडीत लावी. हा दोघांचा बी घाम काढला पळशीकरांनी. सिकंदरला पकड मजबूत केलेल्या. म्हणजे.